तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, मित्र येतो आमचा, एका मित्राला भेटायला आलोय. तो आता येतोय खाली, बघूया गाईज. गाईज,
आला आला आला, आमचा गाड्या भाऊ आला.
रसगुल्ला गाईज.
आणला नाही.
रसगुल्ला भाई, रसगुल्ला, आमचा रसगुल्ला येतोय.
बिना पाणीच्या बॉटल आला वा. अशी महान माणसं पुढे पुढे.
गाईज, हाय कर, हाय कर.
थंड कुठे आहे? थंड थंड आहे.
हाय कर. हाय कर.
साधी पाहिजे होती.
हाय कर रे भावेश. बोल, काय बोलला?
जाऊ फिरायला. हा, जाऊ. पक्का जाऊ.
गाईज, कोण बोलतोय बघा, कोण बोलतोय?
प्रूफ आहे आपल्याकडे.
प्रूफ आहे गाईज, हा हा बोलतोय.
दुधी. तिला इंग्लिश मध्ये काय बोलतात तेच नाही माहित. सर बोलतो.
हा, मग काय करायला लावलं?
सर्व भाज्यांची नाव विसरला.
ए, मला नक्की सांग, तू नक्की 13वीला जातोस का जेवण बनवायला जातोस?
हॉटेल मॅनेजमेंट. पनिशमेंट आहे ती.
हॉटेल करतो?
हा, आई.
मला माहितीच नाही. मला वाटलं शिकायला जातो फक्त.
म्हणून तर सकाळी 7 वाजता गेलो तर संध्याकाळी 7 वाजता येऊन फक्त लिहित बसतो.
मला वाटलं फक्त शिकायला वा.
हॅलो, मी काय बोलतो?
मराठीत.
बिल्डिंगच्या खाली आहे. अरे, your building नीचे आएंगे हम, तुमको मिलने आएंगे.
हा, मिलने आहे.
इतने दिन से मिलेंगे नहीं ना, इसके वजह से you know.
हा चला आता.
कंपल्सरी नाही.
बघा, आमचा भाऊ पातळ झाला.
शिकू शकतो तिथे जाऊन.
हे बाजूला आमच्या भावाला बघा, बिचारा कॉलेजला जाऊन जाऊन पातळ झाला.
रोज चालत जातो.
भाज्या कापून, भाज्या चालत जातो.
हा, भाज्या कापून, भाज्या कापून, बरोबर.
आवडीवरून इकडे परत.
चल, लवकर चालूया, नाही तर यायला समजलं इथेच आपली समाधी बांधली गेली.
मोबाईल गायब. नाही, मोबाईल गायब, बाकी काय नाही. नाला.
फायनली मित्र आलाय आमचा.
चड्डा पण आहे.
चड्डे, हा चड्डे थोबाड दाखवे, थोबाड दाखव.
कशाला काय ग पाहिल्या त्यांची बाहेर बघ चालू होता.
ए, गाली गलौच नाही करणे का. कशी त्याला कोणतं कुठं आहे, तो म्हणतो तुला तलाव झालाय. तो म्हणतो केस कधी कापाय जाणार आहे?
अरे केस कधी कापायला लागले माहिती तुझी झाला.
तुला हे बरी म्हणतो का रे? तो बोलतो माझा दुकानवाला गावी गेलाय, केस कापणार आहे.
अरे तू टाळा लावून गेला आहे गावाला
शिवी नको देऊ, शिवी नको देऊ, ब्लॉगिंग चालू आहे, शिवी नको देऊ.
का? तिथे चूक करायला गेलो. हो बाय. हा.
टॅग करतोय ह्याला, टॅग कर बाई. दोन वाक्यांच्या मध्ये शिवी घालणारा माणूस.
हा. पोरगा जवानी झाला रे.
माझा दाढी
तू मिठ्ठाच राहणार ना, म्हणून त्याच्या दुसऱ्यांची जवानी बघतोय.
साला मिठात दिसते.
नाही, मी काढले बाबा, मला यायची म्हणून काढले.
बारीक झाला तो बा, बारीक.
हा, खरं खरं हा बघ बच्ची.
कसल्या खरं, त्याला रोज स्नॅप असतो, दाखव स्नॅप. कधी पिझ्झा खातोय, कधी रिओ पितो, मग येडा स्नॅप असतात त्यांचे.
हा, नाही आता नाही, रिओ बिओ नाही खायचं आता.
खोटा बोलतोय काय?
आता ना, अरे खरं एक महिना तरी झाला असेल, रिओ बिओ पण नाही.
एक वेळेस भावेश खाणं बंद करेल, विश्वास ठेवेन, तुझ्यावर विश्वास ठेवणार पण नाही मी.
हा, लास्ट टाइम मी मॉन्स्टर व्हाईट वाली घेतलेली आहे.
हे मी तर आता काय टाकत पण नाही ग्रुपला.
त्या दिवशी विषय ग्रुपवर काय
फक्त घरातली अशी बिर्याणी हलवतो, अंडा बिर्याणी. हा.
वॉलपेपर गेला.
इच्छा भाई ना आपण फोन बरोबर नाही फोन. वॉलपेपर बघा गाईज भावाचा. हाय अगोदर पासून काला, त्याच्यात परत काला फिल्टर लावलाय.
हाच तो, हाच तो नाही.
हाच तो.
मग बरोबर आहे ना, तेच परवडतं ना. ब्लॅक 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 पुरा ब्लॅक ब्लॅक ब्लॅक.
एकदा एकदा हस ना, एकदा हस ना, हस ना एकदा.
चालेल, त्याच्यात फक्त हसलेला चालेल पुरा, अजून काय येणार आहे?
अरे हा हस ना, हस ना.
अरे पुरा हसलेला, एक पण आता सिरियस नाही.
अरे आमच्या गाईजला दिसलं का तू दिसत नाही. आमचा कॅमेरामॅन क्वार्टर मारून आलाय, आता मस्त आलाय माझ्याकडे. चल लावले,
आता जाताना परत एक क्वार्टर. चल,
चल मनीषा भेटायला.
जर तू घरी गेलास आणि हलवायला लागलास तर उठणारच नाही तुला.
आईला 05 मध्ये थोडा ब्लर दिसतो, पण एक मध्ये क्लिअर दिसतो. हा बघ, हा बघ, झापूक झुपूक झापूक झुपूक.
चालू पाण्यात पाणी. IVF असतो रे, IVF असतो, पण ते एवढाच आहे, रक्त नसेल त्याला.
शुभेच्छा तुला. जगलो वाचलो पुन्हा भेटू.
द्यायला येऊ परत.
चला चलो चलो चलो.
पोरगी ना आम्हाला मारून जाते. अरे काय माहिती काय आम्ही काय केलं तिला, मारते सारखे ती आम्हाला.
आता गेलास.
आता बघ गाईज, हे बघा याला पण फटके दिले.
मार सगळ्यांना मार. मला नाही मारला, मी VIP आहे,
काय झालं तिला काय माहिती.
नाही नाही, ती येऊन जाऊन येऊन जाऊन येऊन
मी VIP.
याला पण मार, याला पण मार.
इथे.
अरे मी काय तुझा काही बर्थडेचा केक खाल्लाय का, मला मारते?
तुम्ही माहिती आहे, हा पागल आहे भावेश.
हे हे काय केलंय काय मी तुला?
बाबा तुझी व्हिडिओ काढतोय, बाबा तुझी व्हिडिओ काढतोय.
परत विचार कोण
हा बघ
कोण आहे विचार, गाड्या विचार ना कोण.
अरे भाई
बाबा, कोण आहे हा, कोण आहे? ए मारू नको. आणि
इतना चुभने लगा हूं सबको, छुरा तो नहीं हूं जानी, तुम जितना बताते हो मेरे बारे में इतना बुरा तो नहीं हूं।
तू महापागल, तो शहाणा
आणि हा हा आवला आवला.
मी हुशार आहे, मी हुशार आहे ना.
आहे.
नाही नाही, तो पण तेच आहे, तो पण तेच आहे.
हा बोल, हा हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे. हा
नाही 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 नाही,
अरे हा बघ इथे व्हिडिओ करतो, इथं हाय कर.
अरे हाय कर, हाय कर.
फ्लॅश मार, फ्लॅश मार, फ्लॅश मार, व्हिडिओ फ्लॅश इथं आता कवर टाक. फ्लॅश
हा, आहे, आहे तुझे.
फ्लॅश मार ना, फ्लॅश मार. चालूच नाही होत फ्लॅश.
काहीच गद्दारी केली भाई.
तुला मी चॉकलेट आणून देणार उद्या. हा हा,
त्याच्याकडे पाठवलं, त्याच्याकडे.
गाइस देखा, एक चॉकलेट में इधर सरकार बदल गई गाइस.
ए बाबा पडशील.
हे मला मारते का पण काय माहिती. घुगऱ्या खाल्ल्यात, त्याला मार, त्याने पाचूच्या घुगऱ्या खाल्ल्यात.
आणि आम्ही कोण आहोत मग?
दुश्मन.
काय काय कोण आहोत आम्ही?
क्या बोलूं मैं इस पे, क्या बोलूं क्या अब मैं इस पे?
कोण कोण?
केक जास्त खाल्ला.
तुझ्या बर्थडेचा केक आम्ही जास्त खाल्लेला का? हा कोण बोलते गाईज?
चोर आहे ते, चोर.
भडकवणारा हा गाईज, हा एक भडकवणारा, मोठा भडकवणारा. ह्या पोरीने आम्हाला लय मारलंय गाईज, लय म्हणजे लय, खूपच लय मारलंय. अजून मारते गाईज हे मला. भावेच्या मागे लागली ही पोरगी, भावेशला सोडतच ना आता.
तेव्हा मम्मी बोलवते, मम्मी बोलवते, तेव्हा मम्मी बोलवते, तेव्हा
<laughs>
काकी, काकांनी चॉकलेट आणलेलं मला द्या.
काही त्याच्याही मागे लागले.
मम्मी आली.
अरे मी काय केलं तुम्हाला, का मारते भाई? आजचा दिवस चांगला नाही माझा.
आपला मनीष भाऊ आलेला आहे. हे चालू झाला रामायण, चालू झाला. कुत्र्यागत पळताय मम्मी. अरे हा कोणाला धावत कुठे गेला तो? बघा. काय हा बघा आमचा दुसरा मेंबर एक मनीष भाऊ. बघा इथे आम्ही आमची टी शर्ट बुकिंगला टाकलेली. तो आपला ओमकार भाऊ तिथं काही ते डिलिंग वगैरे करतोय आतमध्ये. तो बघा हा मनीष ममद्या सोंडे बघा तिथे बसून नुसते खादाडासारखे खातायत नाही, गप्पा गोष्टी करतायत. बघा तो बघा मधला बघा माकड तोंड्या, लायकी आहे तुझी, वेफर खातो.
आडा मित्र घरी चाललाय, त्याला अभ्यास आहे, त्याला अजून भाज्यांची नावं लिहायच्यात 20 वेळा. बाय कर, चल.
बाय. त्याला भेटून आलो, झाडाला भेटून आलो. तो आम्ही त्याच्या घरपर्यंत जाऊन आलो पुरा. हा बघा.
मला काही काम धंदे नाहीत काय?
नाही, आम्ही आताच आलो.
अरे
खाऊन चाललाय भाऊ घरी, मस्त चापटी पडले त्याची.
बदला घेतलाय बदला ठेवलेला ते पडला मोबाईल खालती, झाला
आयटम पडते का?
खाली पडला आणि बंद पडला.
संपला. असा पूर्ण लाईन आली, डिस्प्ले गेला.
कशी लाईन आली पाठ दाखव.
1300 रुपये खर्च केले, 1300 रुपये, समजला?
समझने वाले को इशारा काफी. हाँ.
माझ्या 200 टाकायला लॉजला गेला असता हैदराबाद.
काहीच पैशासाठी रडणारा माणूस आता. तर काहीच सर्वांना भेटून झालंय, आता चाललो घरी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
त्याला पण घे.
ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.